जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, कापूस आणि सोयाबीन अनुदान हे शेतकऱ्यांच्या खात्यावर आज एकोणतीस सप्टेंबर रोजी जमा होणं अपेक्षित होतं. तशा प्रकारची कृषी विभागाच्या माध्यमातून ही माहिती देण्यात आली होती, तशा प्रकारच्या घोषणा सुद्धा करण्यात आलेल्या होत्या. परंतु शेतकऱ्यांना आता मोठा प्रश्न पडलेला आहे, नेमकी शेतकऱ्यांची चेष्टा चाललेली आहे का शेतकऱ्यांच्या खात्यावर अनुदानाची रक्कम ही वाटपच केली जाणार आहे, कधी वाटप केली जाणार आहे, या संदर्भात आपण सविस्तर अशी माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत करणार आहोत. तर मित्रांनो, एक महत्त्वपूर्ण असा अपडेट आलेला आहे. आता शेतकऱ्यांच्या खात्यावर अनुदानाची रक्कम ही वाटप केली जाणार आहे. तर मित्रांनो, एकंदरीत शेतकऱ्यांच्या खात्यावर ही अनुदान रक्कम वाटप का नाही केलेली आहे या संदर्भात सुद्धा सविस्तर अशी माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर पैसे कधीपासून वाटप केले जाणार आहे, यामध्ये पहिल्या टप्प्यात कोणते शेतकरी पात्र केले जाणार आहे, किती शेतकरी यामध्ये पात्र करण्यात आलेले आहे, त्याचबरोबर शेतकऱ्यांच्या खात्यावर अनुदानाची रक्कम ही किती कोटीचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे, या संदर्भात आपण सविस्तर अशी माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, मी गणेश ठाकरे, कृषी सातबारा या युट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. मित्रांनो, असेच नवीन अपडेट घेण्याकरता आणि आपल्या चॅनलचे सभासद मिळण्याकरता नक्कीच एक वेळ चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला नवीन अपडेट हे मिळतात. तर मित्रांनो, चला सुरू करूया आजचा आपला व्हिडिओ. शेतकरी मित्रांनो, मोठ्या प्रतीक्षेत शेतकरी आहेत. कापूस आणि सोयाबीनचं अनुदान हे वाटप केले जाईल अशा प्रकारची माहिती देण्यात आली होती. कृषी मंत्री धनंजय मुंडे त्याचबरोबर कृषी विभागाच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या खात्यावर अनुदानाची रक्कम एकोणतीस सप्टेंबर रोजी ही वाटप केले जाईल अशा प्रकारची माहिती देण्यात आली होती. मुंबई या ठिकाणी महत्त्वपूर्ण असा कार्यक्रम पार पडलेला आहे आणि या कार्यक्रम कार्यक्रमाच्या अंतर्गत हे पैसे वाटप केले जाणार होते अशा प्रकारची माहिती सुद्धा देण्यात आली होती. परंतु काही तांत्रिक अडचणी आलेल्या आहेत. राज्यपालाला मिळालेला टाइम हे महत्त्वपूर्ण म्हणजे राज्यपालाला राज्यपालाला यांना मिळाला महत्त्वाचा टाइम मिळाला नाही, त्या कारणाने याचं वाटप केलं नाही. काही तांत्रिक अडचणी आलेल्या आहेत, या कारणाने सुद्धा हे वाटप केलं नाही. मित्रांनो, बऱ्याच शेतकऱ्यांच्या माध्यमातून कमेंट सुद्धा येत होते की रविवार असल्या असल्या कारणाने हे पैसे वाटप केले जाणार नाही, तुम्ही फेक माहिती देता अशा प्रकारचे सुद्धा कमेंट आलेले होते. परंतु कमेंट हे कोणीही करू शकते. तर मित्रांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून या पैशाचं वितरण केले जात असते. मी किंवा तुम्ही हे पैसे वाटप करत नाही किंवा काही तांत्रिक अडचणी आल्या कारणाने या पैशाचा वितल विलंब केला म्हणजेच हे पैसे वाटप केले नव्हते. आता या शेतकऱ्यांच्या खात्यावर उद्यापासून हे पैसे पैसे जमा केले जाणार आहेत. उद्या सकाळीपासून हे पैसे वाटप केले जाणार आहेत. एकंदरीत अडुसष्ट लाख शेतकरी यामध्ये सुरुवातीला पात्र करण्यात आले होते. कृषी विभागाच्या माध्यमातून तशा प्रकारची माहिती देण्यात आली होती. तर मित्रांनो, सोळा लाखापेक्षा सोळा लाख सोळा कोटीपेक्षा शेतकऱ्यांच्या खात्यावर अनुदानाची रक्कम वाटप केली जाईल अशा प्रकारची सुद्धा एक माहिती देण्यात आली होती. परंतु आता यामध्ये पहिल्या टप्प्यात जवळपास त्रेसष्ट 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 लाख शेतकरी यामध्ये पात्र करण्यात आलेले आणि या त्रेसष्ट लाख शेतकऱ्यांच्या खात्यावर आता उद्यापासून अनुदानाची रक्कम ही वाटप केली जाणार आहे. मित्रांनो, ज्या प्रकारे शेतकऱ्यांच्या माध्यमातून ई केवायसी करण्यात आल्या होत्या त्याचप्रमाणे ई केवायसीचा जो डाटा आहे कृषी विभागाच्या माध्यमातून वरती अपलोड करण्यात आलेला आहे, म्हणजे पोर्टलवरती अपलोड करण्यात आलेला आहे. आणि या त्रेसष्ट लाख शेतकऱ्यांच्या खात्यावर जवळपास दोनशे दोन दोनशे पन्नास कोटीचा पीक दोनशे पन्नास कोटीची निधी आहे ती निधी आहे ती उद्यापासून वितरित केली जाणार आहे. ज्या प्रकारे आपल्याला डीपीटी अंतर्गत हे पैसे जमा केले जाणार आहे, म्हणजे पी एम किसानचे जे लाभार्थी आहेत, त्याचबरोबर नमो योजनेचे जे लाभार्थी आहेत, अशा शेतकऱ्यांच्या खात्यावर उद्या अनुदानाची रक्कम ही सकाळपासून वाटप केली जाणार आहे. दोनशे पन्नास कोटीचा निधी या शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरित केला जाणार आहे. त्रेसष्ट लाख शेतकरी यामध्ये पहिल्या टप्प्यात पात्र करण्यात आलेले. ज्या प्रकारे नवीन शेतकरी पात्र केले जातील किंवा डाटा अपलोड केला जाईल, अशाप्रमाणे आता परत चौतीस जिल्ह्यातील जे शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांच्या खात्यावर जे उर्वरित शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांच्या खात्यावर त्याप्रमाणे अनुदानाची रक्कम ही वाटप केली जाणार आहे. मित्रांनो, प्रति हेक्टरी पाच हजार रुपये अनुदान हे उद्यापासून वाटप केले जाणार आहे. चार हेक्टरचं अनुदान हे शेतकऱ्यांच्या खात्यावर वाटप केले जाणार आहे. चार हेक्टरची मर्यादा असणार आहे. त्याचबरोबर आपण कापूस असेल, सोयाबीन असेल इत्यादी पिकाची जी ई पीक पाहणी केली होती, अशा सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावर चौतीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर उद्यापासून अनुदानाची रक्कम ही वाटप केली जाणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे एक महत्त्वपूर्ण असं अपडेट होतं. असेच नवीन अपडेट घेण्याकरता आणि आपल्या चॅनलचे सभासद मिळवण्याकरता नक्कीच एक वेळ चॅनलला सबस्क्राईब करा. जय शिवराय.